Amravati जिल्ह्यातील अचलपूर पोलिसांविरोधात सुशील रघुवंशी या तरुणाचं 11 ऑक्टोबरपासून बेमुदत उपोषण सुरू आहे. रात्री भाजपा आमदार प्रवीण तायडे यांनी उपोषणस्थळी भेट देताच अचानक गोंधळ निर्माण झाला. काही जण आमदार प्रवीण तायडे यांच्या अंगावर धावून गेल्याची माहिती आहे. त्यामुळे परिसरात काही काळ तणाव निर्माण झाला होता. एका prahaarच्या कार्यकर्त्यांना भाजपा आमदार प्रवीण तायडे यांच्यासोबत वाद घातला आणि त्यामुळे प्रवीण तायडे देखील आक्रमक झाले होते. सुशील सूर्यवंशी या नामक तरुणावर कुठलेही गुन्हे दाखल नसताना तडीपार आदेश काढला होता. या उपोषणाला प्रवीण तायडे यांनी भेट दिली, मात्र prahaarच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी गोंधळ घातला असा आरोप भाजपा आमदार प्रवीण तायडे यांनी केला.